नमस्कार सखींनो. हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, बागेत पोपट छान छान किती दिसते छान, बागेत पोपट छान छान किती दिसते छान.
खेळायचं हाय आज खेळायचं हाय, गल्ली बोळात आज खेळायचं हाय. दादा ताई या, मुन्नी मुन्ना या, अमीर समीर अब्दुल रहीम, खेळात आमुच्या या या या, हसू खेळू या या या. खेळायचं हाय खेळायचं हाय, खेळायचं हाय आज खेळायचं हाय, गल्ली बोळात आज खेळायचं हाय. आट्या पाट्या खेळ खेळूया, लंगडी धावकी खेळ खेळूया, आबाधुबी खेळ खेळूया, लपाछप्पी खेळूया, गंमत जम्मत करूया. खेळायचं हाय आज खेळायचं हाय, खेळायचं हाय आज खेळायचं हाय, गल्ली बोळात खेळायचं हाय. चेंडू लागला खिडकीला, काचा फुटतील खळाखळा, आरडा ओरड होता अमुची, झोपा उडतील कित्येकांच्या, तरी जपून आपण खेळूया. खेळायचं हाय आज खेळायचं हाय, खेळायचं हाय आज खेळायचं हाय, गल्ली बोळात आज खेळायचं हाय. आई बाबा तुम्ही घरात घेऊ नका कुणी, पडलो आम्ही आज जरी, रडणार नाही खास तरी, खूप खूप मजा करूया. खेळायचं हाय आज खेळायचं हाय. दिवे लागता खेळ थांबवू, घरात जाऊ हातपाय धुवू, वंदन करुणी देवाला, वडिलांना अन आईला, सद्बुद्धी आपण मागूया. खेळायचं हाय आज खेळायचं हाय, गल्ली बोळात आज खेळायचं हाय, गल्ली बोळात आज खेळायचं हाय. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.
ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. हसाल तुम्ही तशीच नामी येईल कामी नटली सजली बोधाची गोष्ट सांगतो मांजरीची. एके दिवशी मनी मावशी होती उपाशी, भूक लागली जोराची गोष्ट सांगतो मांजरीची. तिने पाहिले दूध तपेली, हळूच आली, घाई झाली पिण्याची गोष्ट सांगतो मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. होते मिटले दोन्ही डोळे, इवले इवले, आवड तिजला साईची गोष्ट सांगतो मांजरीची. परंतु सगळे अवचित घडले, फटके पडले, नजर तापली आईची गोष्ट सांगतो मांजरीची. मला वाटले तिला मारिले, का हे घडले, चूक कोठली मांजरीची गोष्ट सांगतो मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. ध्यानी आले श्लोक न म्हटले, नमन केले, झाली शिक्षा तिज त्याची गोष्ट सांगतो मांजरीची. जीव बसावे वाढू द्यावे श्लोक म्हणावे, ती सेवा मग देवाची गोष्ट सांगतो मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट सांगतो मांजरीची. ऐका ऐका गमतीची गोष्ट.
नमस्कार सखींनो. हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, बागेत पोपट छान, छान किती दिसते छान, बागेत पोपट छान, छान किती दिसते छान. नमस्कार सखींनो. हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, बागेत पोपट छान, छान किती दिसते छान, बागेत पोपट छान, छान किती दिसते छान.
नमस्कार सखींनो. हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, हिरवी माझी साडी, हिरवा माझा चुडा, बागेत पोपट छान छान किती दिसते छान, बागेत पोपट छान छान किती दिसते छान.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो, चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.